नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. आपण माझ्या VIVIDHA या चॅनेलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहत आहात. बिहारमधील मतदार याद्यांची विशेष सखोल फेरतपासणीनंतर सध्या मतदार याद्या पुनर्तपासणी या विषयावर महाराष्ट्रात सुद्धा रणकंदन माजलेलं आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदा घेऊन मोर्चे काढून निवडणूक आयोगावर आणि भाजपावर जहरी टीका केलेली आहे आणि रोजच करत आहेत. वर्तमानपत्र तसेच विविध टी व्ही चॅनलवर सुद्धा या संदर्भातील बातम्या किंवा चर्चा दाखवल्या जात आहेत. या प्रकाराला सुरुवात झाली ती राहुल गांधींपासून. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बिहार निवडणुकीतील प्रचारादरम्यान त्यांनी मत चोरी हा शब्दप्रयोग वापरून निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारत सनसनाटी आरोप केले. त्यावर आयोगानं त्याच दिवशी दिल्लीत पत्रकार पत्रकार परिषद घेऊन त्या प्रश्नांची उत्तरं देऊन ते सर्व आरोप फेटाळले. या प्रश्नोत्तरांची माहिती इंटरनेटवर मी पाहिली, जी कोणालाही पटणारी अशीच आहे. आपण सुद्धा ती नेटवर पाहू शकता, पण विरोधकांना ही माहिती पटणारी नाही, म्हणजे त्यांना ती पटवून घ्यायची नाही. अर्थात हा राजकारणाचा भाग आहे, त्यात मी जाऊ इच्छित नाही. आणि याबाबत मतदार याद्या कधी आणि कशा अद्ययावत होतात, मतदान प्रक्रिया कशी असते आणि निवडणूक अधिकारी तसेच निवडणूक आयुक्त यांची जबाबदारी याचा विचार केला तर विरोधकांच्या दाव्यात किती तथ्य आहे ते कळू शकेल. म्हणून त्याचा थोडासा अभ्यास करून मी माझी निरीक्षणं इथे नोंदवू इच्छितो. पहिलं म्हणजे लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार निवडणुकीच्या आधी मतदार यादीतील त्रुटी दूर करून मतदार याद्या अद्ययावत करणे ही निवडणूक आयोग आयोगाची कायदेशीर जबाबदारी आहे. विविध प्रदेशातील निवडणुकांच्या नियोजित वेळेनुसार मतदार याद्या दुरुस्तीसाठी ठराविक तारीख निवडणूक आयोग ठरवतो. नंतर नवीन मतदार नोंदणी, नजर चुकीनं याआधी वगळलेली मतदारांची नावं पुन्हा प्रविष्ट करणं, मृत आणि स्थलांतरित मतदार यादीतून वगळणं, नावं तसेच पत्त्यात चूक झाली असेल तर ती दुरुस्त करणे, दुबार नावे काढून टाकणे इत्यादी गोष्टी या अद्ययावत करण्यासाठी कराव्या लागतात. आणि या प्रत्येक गोष्टीसाठी विशिष्ट प्रकारचा फॉर्म सुद्धा दिलेला आहे, तो भरून द्यावा लागतो.
आता एखाद्या मतदाराबद्दल काही आक्षेप असेल तरीसुद्धा त्या मतदारसंघातील अन्य मतदार अशा मतदाराचं नाव वगळण्यासाठी अर्ज करू शकतो. उदाहरणार्थ एखादा मत एखादा मतदार मृत झाला आहे किंवा स्थलांतरित झालेला आहे तर अशा वेळी त्याचं नाव कोणीही जर वगळलेलं नसेल तर त्याच मतदारसंघातील मतदार त्यासाठी हा अर्ज करू शकतो. आता निवडणूक कामासाठी नेमलेला कर्मचारी वर्ग घरोघरी जाऊन मतदारांची चौकशी करून तशी नोंद करतात आणि त्यानुसार मतदार यादीत दुरुस्ती केली जाते. अशा वेळी प्रत्यक्ष मतदार जर घरी उपलब्ध नसतील तर चुकीची नोंद होऊ शकते. त्यामुळेच कधीकधी पात्र मतदारांची नावं यादीतून वगळली जातात. असं बरेचदा घडतं असं आपल्याला दिसतं. आणि विशेषतः ज्या इमारती रिडेव्हलपमेंटला म्हणजे पुनर्विकासासाठी गेलेल्या आहेत तेथे हा अनुभव नक्की येतो. अशा इमारतीमधील सर्वच्या सर्व मतदारांची नावं काढून टाकली जातात आणि हा ह्या प्रक्रियेतला मोठा दोष आहे. मतदार पडताळणीनंतर जरूर जरूर त्या दुरुस्त्या केल्यानंतर त्या मतदार याद्या मतदारांना पाहण्यासाठी ठराविक मुदतीसाठी मतदान केंद्रावर ठेवल्या जातात. आता मतदार याद्या कोणत्या परिस्थितीत सदोष ठरतात किंवा राहू शकतात ते आपण बघूया. प्रत्येक मतदारसंघातील मतदार याद्या पूर्वापार चालत आलेल्या असाव्यात असा माझा अंदाज आहे आणि त्यामध्येच नवीन मतदारांची नोंद होत असते. मात्र मृत किंवा स्थलांतरित मतदार आहेत त्यांची नावं आपोआप वगळली जात नाहीत, ती अर्ज करूनच काढावी लागतात. पण याबाबत लोकांमध्ये उदासीनता असल्यानं ते राहून जातं. विशेषतः नोकरीनिमित्त दुसरीकडे गेलेल्या मतदारांची नावं बऱ्याचदा जुन्या मतदार यादीतच राहिलेली असतात. मतदानाच्या दिवशी एकतर असे मतदार मतदानासाठी जुन्या मतदारसंघात जातात किंवा अजिबात जातच नाहीत आणि मतदान सुद्धा करत नाहीत. तसेच पडताळणी दरम्यान योग्य आणि अचूक माहिती न मिळाल्यास नावे यादीतून काढून टाकण्याचा धोका असतो. म्हणून अशा परिस्थितीत मतदार यादी सदोष राहू शकते. त्या मतदार यादीत पत्त्यांचा गोंधळ असू शकतो, पण कदाचित तो नवीन ठिकाणी स्थलांतरित झालेल्या मतदारांबाबत असू शकतो. कारण जोपर्यंत स्थलांतरित ठिकाणी कायमचा निवास मिळत नाही तोपर्यंत आयोगाच्या नियमानुसार पत्ता लिहिला जात असावा असं मला वाटतं. कोणीही मतदार मतदानापासून वंचित राहू नये हे यामागील तत्व असू शकतं.
पण एकदा का मतदान प्रक्रिया पार पडली की पुढील मतदानापर्यंत त्या मतदार याद्यांकडे कोणीही लक्ष दिलं जात कोणाचंही लक्ष जात नाही आणि मतदार याद्या तोपर्यंत तशाच सदोष राहू शकतात. दुबार नोंदणीकृत मतदार, आता ही कशी होते आपण पाहूया. बऱ्याच वेळेला मतदार स्थलांतरित झाल्यावर आवश्यकतेनुसार त्याच किंवा दुसऱ्या मतदारसंघात जसं असेल तसं नाव नोंदणी करतो. त्यावेळेस जुन्या मतदार यादीतील नाव काढून टाकण्यासाठी तो अर्ज करत नाही, त्यामुळे जुनी नावं काढून टाकायची राहतात. खरं तर हे चुकीचं आहे आणि हा गुन्हा पण आहे, कारण तो मतदार ज्यावेळी नाव समाविष्ट करण्यासाठी फॉर्म भरतो त्यावेळी तो घोषित करत असतो की माझं नाव कोणत्याही मतदार मतदारसंघामध्ये सध्या नोंदवलेलं नाही. म्हणून काही नावं एकाच किंवा एकापेक्षा अधिक मतदार यादीत दिसतात आणि हीच दुबार नावं म्हणून ओळखली जातात. आता प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया कशी आहे आणि मतदार यादीचा त्यात काय रोल आहे तो आपण बघूया. समजा सदोष मतदार याद्यांवरती निवडणूक घ्यायची असं ठरलं, आत्ता जसे मतदार याद्या आहेत त्याच्यावरच निवडणूक घ्यायची असं समजा ठरलं, तरी सुद्धा एक व्यक्ती दोन वेळा मतदान करण्याची शक्यता किती ते आपण बघूया. यासाठी आपण मतदान प्रक्रिया कशी आहे ते लक्षात घेऊ. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतदान केंद्रात मतदान सुरू असणाऱ्या कक्षामध्ये राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना बसण्यासाठी व्यवस्था केलेली असते, म्हणजे पोलिंग एजंट त्यांना आपण म्हणतो, आणि त्यांच्याकडे मतदार याद्या सुद्धा दिलेल्या असतात. मतदानासाठी आलेल्या मतदाराचा मतदार यादीतील क्रमांक आणि नाव हे ते निवडणूक अधिकारी आहेत ते मोठ्यांदा वाचून दाखवतात. त्यावेळी राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्यांच्याकडील मतदार यादीतून त्या अनुक्रमांकावरील मतदाराची ओळख पटवून घेत असतात. तसेच ते मतदार अधिकारी आहेत, म्हणजे पोलिंग ऑफिसर, ते आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र पाहतात आणि खात्री करूनच केवळ पात्र व्यक्तीला मतदान करायला देतात. जर कोणी ह्या पोलिंग एजंटनी म्हणजे प्रतिनिधींनी आक्षेप घेतला तर खातर जमा केल्यावरच त्या व्यक्तीला मतदान करू दिलं जातं. मतदान केल्यानंतर मतदाराच्या बोटाला न पुसणारी शाई लावली जाते. त्यामुळे एकदा मतदान केल्यावर तोच मतदार दुसऱ्या नंबरवर मतदान करायला आला तर त्याला वरील प्रक्रियेतून जावे लागणार असल्याने मतदान करणे शक्य होणार नाही. म्हणजेच नाव जरी दोनदा त्याचं मतदार यादीत असलं तरी त्याला मतदान फक्त एकदाच करायला मिळेल.
म्हणूनच जरी मतदार याद्यामध्ये काही अपात्र नावं असतील तरीसुद्धा केवळ पात्र मतदारालाच मतदान करू दिल्याने झालेल्या मतदानावर काहीही परिणाम होत नाही. अपात्र मतदारांची नावं तशीच राहतील. याच कारणासाठी एखाद्या मतदारसंघात शंभर टक्के मतदान झालं असं कधीही आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याचं हे एक कारण असू शकेल की दुबार नावं असतील किंवा स्थलांतरित असतील, ते तिथे मतदानासाठी आलेले नसतात. या व्हिडिओच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला काही सूचना द्याव्यात असं मला वाटतं. त्यातली पहिली सूचना अशी आहे की मतदार पडताळणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या जबाबदारीची जाणीव जाणीव करून द्यावी. दुसरं, पडताळणीचं काम सध्या नोकरीत असलेल्यांना दिलं जातं आणि ते बऱ्याच वेळा नाखुशीनेच करतात. त्यामुळे असं काम सुशिक्षित बेरा बेरोजगारांना दिलं तर ते अधिक चांगलं होईल. पडताळणी दरम्यान एखादं घर बंद असेल तर त्या व्यक्तीची तेथे राहत असल्याबद्दलची माहिती शेजाऱ्यांकडून घेण्यास सांगावे. उदाहरणार्थ, अ च्या पत्त्यावरती गेले, ते घर बंद आहे, तर ब कडे जाऊन त्यांनी चौकशी करायची की हा अ इथं राहतो का. एवढं जरी झालं तरी त्याचं नाव त्या यादीतून वगळलं जाणार नाही. अजून एक सूचना द्यावीशी वाटते की पुनर्विकासासाठी पाडल्या गेलेल्या इमारतीमधील मतदारांबाबत काहीही बदल करू नयेत, कारण ते सर्व रहिवासी बहुधा आसपासच्या परिसरातच राहतात, म्हणून त्यांची नावं त्यातून वगळू नयेत. वरील विवेचनावरून आपणास असं दिसून येईल की केवळ मतदार याद्यात काही नावं रद्द करायची राहिली किंवा पत्ता एकच राहिला तरी झालेल्या मतदानावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. म्हणूनच राहुल गांधींनी उठवलेला मतचोरीचा मामला किंवा महाराष्ट्रात विरोधकांनी उठवलेला मतदार याद्या शुद्धीकरणाचा मुद्दा हा केवळ राजकीय हेतूने केलेला असून लोकांची दिशाभूल करणारा आहे असं माझं मत आहे. मंडळी, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.